जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. मुंबईसह राज्यात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस सुरू आहे. मुंबईत रात्रीपासून मुसळधार पाऊस कोसळत असून ठाणे जिल्ह्यातही पावसाची संततधार आहे. कोकणातही अनेक ठिकाणी पाऊस असून रत्नागिरीत जिल्ह्यातल्या जगबुडी नदीनं धोक्याची पातळी ओलांडली असून नारंगी नदीला पूर आल्यामुळे खेड दापोली मार्गावरच्या वाहतुकीवर परिणाम झाला. संगमेश्वर तालुक्यातल्या अनेक भागात रात्री वीज पुरवठा खंडित झाला. सांगली जिल्ह्यात दमदार पावसामुळे कृष्णा आणि वारणा नदीपात्रात पाणी वाढलं आहे. कोल्हापुरात पावसाचा जोर वाढला आहे. गेल्या दोन दिवसापासून धरण क्षेत्रातही मुसळधार पाऊस सुरू असल्यानं पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होत आहे. त्यामुळे आज पहाटे राधानगरी धरणाचे सात स्वयंचलित दरवाजे उघडले आहेत. वारणा आणि कुंभी धरणातही पाणी भरत असल्यानं विसर्गाची शक्यता असून नदीकाठच्या लोकांना दक्षता घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे. जालना शहर जिल्ह्यातही रात्रीपासून मुसळधार पाऊस आहे. नांदेड जिल्ह्यातही मुसळधार पाऊस आहे. मुखेड तालुक्यात काल रात्री झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे अनेक गावांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली. अनेक घरं पाण्याखाली बुडाली असून जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालं आहे. उपविभागीय अधिकारी अनुप पाटील आणि तहसीलदार राजेश जाधव यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी करून परिस्थितीचा आढावा घेतला. एस डी आर एफचं पथक मुखेड तालुक्यात दाखल झालं असून मदतकार्य सुरू आहे. राज्यात या आठवड्यात जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. एकवीस ऑगस्टपर्यंत राज्यात काही ठिकाणी अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला असून राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल आणि राज्य आपत्ती प्रतिसाद दल यांना आपत्कालीन परिस्थितीकरता सतर्क राहण्याच्या सूचना दिल्याचं राज्य आपत्कालीन कार्य केंद्राकडून कळवलं आहे. मच्छीमारांनाही समुद्रात न जाण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.